नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सोयाबीन चोरी केल्यानं विचारणा केली असता फिर्यादीस मारहाण, 8 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल. परंडा तालुक्यातील पिंपळवाडी येथील घटना. आता बातमी विस्ताराने. अनिता बाळासाहेब होरे, राहणार पिंपळवाडी, तालुका परंडा यांचे पिंपळवाडी शिवारातील शेत गट नंबर 111 मधील 2 एकरातील सोयाबीनचं पीक हे आरोपी नामे संतोष दिगंबर होरे, चंद्रकला संतोष होरे, शुभम संतोष होरे, तिघे राहणार पिंपळवाडी, तालुका परंडा व तानाजी सुखदेव सांगडे, रोहिणी तानाजी सांगडे, शिवाजी सुखदेव सांगडे, सुखदेव एकनाथ सांगडे, महानंदा सुखदेव सांगडे, सर्व राहणार चरणवाडी, तालुका परंडा यांनी दिनांक 18 ते 28 सप्टेंबर 2024 रोजीच्या दरम्यान चोरून नेले होते. फिर्यादी अनिता होरे यांनी सोयाबीनच्या चोरीबाबत विचारणा केली असता यातील आरोपींनी शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवेठार मारण्याची धमकी दिली. अनिता होरे यांनी दिनांक 12 एप्रिल रोजी दिलेल्या फिर्यादीवरून परंडा पोलीस ठाण्यात वरील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.